निमित्त छावा युवा संघटनेतर्फे भोंडला कार्यक्रम बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छावा युवा संघटनेतर्फे नवरात्रीनिमित्त पारंपरिक भोंडला कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून सौ व सौ वा भाग्यश्रीताई अविनाश लगड उपस्थित होत्या उपस्थित पाहुण्यांनी पारंपरिक भोंडल्यासारख्या सांस्कृतिक उपक्रमांचे महत्व अधोरेखित करत महिला एकजूट आणि समाजातील संस्कृती जपण्यासाठी असे कार्यक्रम आवश्यक असल्याचे सांगितले या कार्यक्रमाचे आयोजन सव प्रियंका गणेश बेंडभर यांनी केले होते आयोजनात शिल्पा मते रेवती ठोंबरे संध्या गाढवे रुपाली बोरसे रेश्मा काळे अश्विनी जरग प्राजक्ता नारखेडे शिवानी हदिमनी रोहिणी दरवटकर अंजना वांजळे ज्योती ठुबे अंजना वाळूज पूजा देडगे शीतल देडगे पूजा पवार जयश्री हालंदे सिंधू गुलरदळे ऐश्वर्या प्रजापती तसेच हर्षदा गुरु राजश्री बेंडभर आदींचा सक्रिय सहभाग होता कार्यक्रमामध्ये महिलांनी पारंपरिक गाणी खेळ आणि भोंडल्याच्या चालीरीती सादर करून वातावरण उत्साही केले उपस्थित पाहुण्यांनी कार्यक्रमाचे कौतुक करत भविष्यातही अशा उपक्रमातून समाजात संस्कृती जोपासण्याचे आवाहन केले धन्यवाद नमस्कार मी भाग्यश्री अविनाश लगड प्रथमता प्रियंका ताईंनी मला इथं आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे आभार मान आपण बोंडल्या विषयी बोलणार आहोत कि बोंडला हा हजारो बर चालत आलेली एक परंपरा आहे त्यात आपण नाचगाणी गाणी सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून हा बोंडला केला जातो आणि पुढच्या पिढीसाठी हे महत्व कळ कळलं जावं बोलण्याचं महत्व कळलं जावं यासाठी आपण हा बोलणं साजरा केला जातो आणि त्या त्यातल्या त्यात एक वेगळं कारण म्हणजे की महिलांनी घरचं काम नुसतंच घरचं काम त्यांच्या ते कलागुणांनी पण वाव दिला जातो निमित्त सर्व माता भगिनींना माझ्याकडून खूप शुभेच्छा धन्यवाद नमस्कार माझं नाव ऐश्वर्या ब्रह्मानंद जवळ पोटे नांदेड फाटा येथे प्रियंका ताई आणि गणेशा का हे खूप सण साजरे करतात हळदी कुंकूचा आणि कोजागिरी पौर्णिमा आणि भोंडला या प्रकारचे सण इथे साजरे होतात आणि खूप चांगल्या पद्धतीने साजरे होतात त्यासाठी आपल्या या का बिझी शेड्यूल मधून स्त्रिया एकत्र येतात आणि मग सण एकत्र साजरा करतात आणि विरंगुळा म्हणून एक त्यांना पण एक प्रतिसाद मिळतो आणि पुढे पण असंच कार्यक्रम ते अजून पद्धतीने करतील याची अपेक्षा आहे आणि आम्ही पण सगळेजण त्यांना अशी साथ देऊ त्याबद्दल गणेशा बेंडबर यांचे मी मनापासून धन्यवाद करते आणि प्रियंका ताई यांचे पण थँक्यू माझं नाव रोहिणी काउरामदार बटकर पण प्रियांका भरपूर म्हणजे असं महिलांसाठी भरपूर कार्यक्रम करते त्याच्यामुळं महिलांना कसं एक वेगळ्या प्रकारचा एन्जॉय करायला मिळते कोणाच्या अंगात काही कला आहे कोणा गाणी डान्स करता येतो ते पण ते करू शकतात हळदी कार्यक्रम ठेवते त्याच्यामुळं पण सगळ्या समाजातील महिला एकत्र येतात एक आणि गप्पा मारतात <laughs> नमस्कार मी प्रियांका गणेश भेंडगर छावा युवा करून आम्ही <laughs> नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवत राहतो तसाच एक प्रकारचा भोंडल्याचा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे यात महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य गरबा असं आयोजित करण्यात आलेला आहे हा कार्यक्रम नेमका आम्ही महिलांसाठी ठेवलेला आहे जी महिला रोजच्या दत्तकीच्या आयुष्यामध्ये काम घर असं करत राहते त्यामधून त्याला नृत्य आणि गाणी ह्या विरंगुळा असा एक प्रकारचा कलागुणांचा हा कार्यक्रम आहे असा आम्ही आयोजित केलेला आहे नवरात्री निमित्त सर्व माता भगिनींना नवरात्रीच्या हार्दिक नवरात्रीच्या व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा <laughs>